स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं एक आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की सकाळीच बाहेर आलो होतो मित्रांनो, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवता नाही आला मित्रांनो. पाहुण्यांच्या इकडे आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, येता येता पुरा अवतार खराब झालेला आहे मित्रांनो. त्याच्यासाठी म्हणलं एखादा शर्ट घ्यावा, कारण की पाहुण्यांची तर कसं माळक्या शर्ट थोडं बरं वाटेना मला, त्याच्यामुळं म्हणलं एखादा शर्ट आणायला जायचं आहे मित्रांनो. थोड्याच वेळात जातो आणि एक शर्ट घेऊन येतो मित्रांनो, कारण की हे बघा किती खराब झालेलं, अख्खी धूळ बसली अंगावर. तर चला जाऊ मांजरीला. हे बघा मित्रांनो, मांजरीच्या दिशेने चाललोय आपण आता. समोरच आपल्याला मांजरीचा रोड लागेल मित्रांनो. इकडे एक पाथऱ्याकडे जातो आणि सरळ एक मांजरीला रोड निघतो. पुढे एक चौफुल आहे बघा. इकडं हा रोड आपलं पाथऱ्याला जातो आणि इकडं हा सरळ मांजरीला जातो. अजून आपल्याला जायचं आहे गावामध्ये. बघा साईडने इकडं हॉटेल वगैरे, हॉटेल मित्रांनो. याच्या पलीकडंच पेट्रोल पंप एक आहे. तर पटकन असा व्हिडिओ धरायचा, समोर व्हिडिओ काढ फक्त. बघा मित्रांनो, रोड किती खराब आहे, कारण की रोड तिकडं जास्त खराब आहे. आपल्याला गावात जायचं आहे. आपले दिलाय आपल्या म्हणजे फोन दिलाय, मागच्या बसलं त्याच्याकडे, गाडी चालू राहिलाय. माग पण फोन पकडलाय त्यांनी, आपण गाडी चालू बाबा. खड्डे जास्त मोठे इकडं, त्याच्यामुळं ना अडचणच होती गाडी चालवायला. थोडंच अंतरावर आता दुकान बाकी आहे. तर लय तर लय आपलं आला येतो, थोडं खाली गेलं का लगेच दुकान लागत. बघू आपण आता. बरेच मोठे असे खड्डे आहे रोडने. जास्त खड्डे असल्यामुळे ना गाडी पण स्लो चालावं लागते आणि गिअर पण चेंज करावं लागते तीनदा तीनदा. बघा, आता दुसऱ्या गिअरवर गाडी चालवलं तरी गाडी लोडवर येते. हा बघा, इकडं खाली जायचं आहे आपल्याला. बघा, इथंच कपड्याचं दुकान आहे. बघा, समोरच कपड्याचं दुकान आलं. तर चला मित्रांनो, पोचलो आपण आता इथं, बघू. या बघा मित्रांनो, मस्तपैकी शर्ट घेतलेला आहे. आपले पाहुणेच होते, त्यांनी मस्त आपल्याला दाखवलं शर्ट. हे बघा, आपले मेवणेच लागतात ते पण आणि हे पण. शर्ट घेतला मित्रांनो. हे बघा, त्या आपल्या ओमाच्या हातामध्ये शर्ट आहे. हे बघा, हे पण आपले इंस्टाला हे रील बनवतात. ID सांगा तुमची.
तुमची? हां हां, यांना पण मित्रांनो सपोर्ट करा इंस्टाला जाऊन. कसं त्यांना पण मस्त व्हिडिओ बनवतात, ते पण बघा. तर चला आपण जाऊ आता. बघा, आपलं काम, आपलं कपडे वगैरे घेतलं आणि शर्टच घ्यायचा होता तर घेतलं ना. आता घराच्या दिशेने चाललो बरं का, कारण की आपण आज बाहेर आलेलो आहे ना, त्याच्यामुळं आपलं घर नाही. इकडे चाललेलो आहे आपलं शेनवड गावाला. बघा, समोरून गाडी आली, ट्रॅक्टर देखील आलाय आता समोरून. धर पकड. हे बघा, ट्रॅक्टर जायचं म्हटलं ना थोडं अवघडच आहे ना. रोड छोटाच असला ना तर लई प्रॉब्लेम येतो. बराच टाइम झाला आता संध्याकाळचा. आता थोड्या वेळातच अंधार पडायला बसलाय. आता जाऊ तर म्हणा आपण घरी, का जास्त टाइम नाही लागणार. लय तर लय 5-10 मिनिटामध्ये आपण पोचून जाऊ घरी. आणि संध्याकाळचा टाइम म्हटला ना तर किडकं पण जास्त, डोळ्यात जायचं पण त्रास, कारण की गॉगल जर असला ना 100% गेलंच किडक डोळ्यात समजायचं. तर मग केला का बंद करायचं आहे? केलं चालू? हे बघ मित्रांनो, कसा अंधार पडलाय आता, थोडंफार दिवस पुरा गेलाय. मंदिर बघा किती मस्त आहे, मस्त व्हाईट कलर मध्ये मंदिर आहे एकदम. आणि संध्याकाळचं टाइम आपलं गाडी चालवणं पण आहे ना, किडकाचंच लय भीव वाटतं. आणि डोळ्यात गेलं ना तर डायरेक्ट गाडीच उभी करावं लागत. समोरून गाडी आली, नुसते कट मारत चालतेत लोक पण. तर हे बघा, आता आपण आलोय बोरी फाटावर आलेलो आहे मित्रांनो. इथून आता थोडं मध्ये जायचं आहे आपल्याला, 2-2.5 किलोमीटर अजून जायचं आहे मध्ये. हे बोरी फाटा एरिया आहे मित्रांनो हा. छोटंसंच एरिया आहे बरं का, एवढं काय मोठा पण नाही, पण चांगला एरिया आहे. सगळे शेतकरी वगैरे. हे बघा, इकडे शाळा आहे, हे आमच्या ओमाची शाळा आहे ती. आता इथून आपल्याला तिकडं वळायचंय. हे बघा इकडं इथून टर्न घेतला समोर. आता इथून सरळ जायचं आपल्याला.
हे बघा, आता आपण कोपऱ्यामध्ये, छोटंसं गाव आहे पण कोपरा म्हणून. इथून लई तर लई 5-10 मिनिटाचा रोड आहे आपल्याला जायला. छोटंसं गाव असल्यामुळं काय एवढी काय लोकसंख्या पण नाही गावाची. मस्त आहे हे पण गाव, छोटंसंच आहे पण छान वाटतं गाव. बाबा, इथं मंदिर आहे. इथं टर्न बघा कसं आहे, कॉर्नर किती वेगळा, थोडा रिस्की कॉर्नर आहे. हॉर्न जर नाही वाजवलं तर इकडले माणसं जोरात यायची शक्यता असते. बघा इथं किती का एवढ्या ठिकाणी किती अडचण आहे. वडा आहे मित्रांनो हा. ह्या वड्यातून इतकं गार लागतं ना अशा टायमाला, थोडं जबरदस्त गार लागत आहे. हे बघा, इथं शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे इथं. थोडंच अंतर राहिलं आता. हा पण वडाच आहे ना? हे बघा, इथं पण वडाच आहे. म्हणजे असे दोन चढ उतार आहे इथं. काठी जास्त आहे मित्रांनो, दुसरं काही नाही. कर कर. मित्रांनो, आता घरी आल्यावर कपडे वगैरे बदललेले आहे आता. तर आता निवांत झालेलो आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा व शेअर करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो मित्रांनो. पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.